राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, जिल्हा काँग्रेसच्या वतीने राज्य शासनाकडे मागणी. Sun Maharashtra News, Nanded. देशातील व राज्यातील शेतकरी देशोधडीला लागला असून त्याला योग्य मालाला भाव मिळत नाही व निसर्गही व्यवस्थित साथ देत नाही. अनेक भागामध्ये दुबार पेरणी, तिबार पेरणी, कधी पावसामुळे पूर्ण पीक जात असेल, यामुळे संपूर्ण शेतकरी राजा देशोधडीला लागला आहे. तर त्याला प्रवाहात आणण्यासाठी त्वरित राज्य सरकारने शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेऊन सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी करा या मागणीसाठी जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयापुढे धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. पाहूया special report, Sun Maharashtra News.
अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याला काही दिलेलं नाही. त्याच्यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, कीटकनाशक, खत याला जी एस टी लागलेली आहे. ह्या शेतकऱ्याला जी एस टी लावली आणि सबसिडी कमी केली. आम्ही त्या अर्थसंकल्पाचा निषेध करतो आजपासून सर्व, बरं का. आमचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव आहेत, आमचे शहराध्यक्ष सताब आहेत, सर्व आमच्या भगिनी आहेत, सर्व आमच्या कार्यकर्ते आहेत, बरं का. याच्यासोबत महिलांचं पण आंदोलन न्यायासाठी, महिला न्यायासाठी पण आंदोलन सोबत आहे, बरं का.
परवा जे अर्थसंकल्प सादर झालेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला आपल्या खूप कमी वाटा आलेला आहे निधीचा. त्या संदर्भामध्ये निषेध करण्यासाठी काँग्रेस जिल्हा, शहर काँग्रेस कमिटी, महिलाचं सर्वांची मिळून, महिला काँग्रेस मिळून सर्वांनी मिळून हे आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. आमच्या या मागण्या शेतकऱ्यासाठी अर्थसंकल्पामध्ये काही नाही, महाराष्ट्रासाठी काही नाही, युवकासाठी काही नाही, सर्वांच्या तोंडाला पानं पुसलेलं आहे. त्यामुळं आम्ही निषेध करण्यासाठी जिल्हा काँग्रेस व शहर काँग्रेस व महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळावं यासाठी महिलांचं सुद्धा आज आंदोलन आज इथं केलेलं आहे.